नमस्कार सर्वांचे, RG academy या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचे सहर्ष स्वागत करते. चला तर आपण शब्दांच्या जातीमधील सर्वनाम पाहत आहोत. मग शब्दांच्या जाती किती आहेत? 8 आहेत. त्यातील आपण नाम पाहिलं आहे. आता आपण सर्वनाम पाहत आहोत. मग सर्वनामाचे एकूण किती प्रकार उपप्रकार आहेत? तर 6 आहेत. त्याच्यातील आपण पहिला पाहिला आहे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. त्याचे उपप्रकार आहेत प्रथम पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक आणि तृतीय पुरुषवाचक. जर तुम्ही हे व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्कीच पाहून घ्या. आणि आज आपण पाहणार आहोत सर्वनामाचा पडणारा दुसरा उपप्रकार आहे दर्शक सर्वनाम. मग दर्शक सर्वनाम म्हणजे काय? तर दर्शक सर्वनाम म्हणजे जवळची किंवा दूरची वस्तू, जवळची किंवा दूरची वस्तू, जवळची किंवा दूरची वस्तू दाखविण्यासाठी सर्वनाम वापरले जाते त्यास काय म्हणतात? दर्शक सर्वनाम असे म्हणतात. ही व्याख्या आहे, व्याख्या लिहून घ्यायची आहे आणि पाठ करायची आहे. म्हणजे दर्शक सर्वनाम म्हणजे काय हे आपल्याला पटदिशीने ट्रिकने ओळखता येणार आहे. मग याच्यानुसार दर्शक, दर्शक म्हणजे याच्यावरून याची व्याख्या लक्षात ठेवायची आहे. दर्शक म्हणजे जवळची किंवा दूरची वस्तू दाखविण्यासाठी जी सर्वनामे वापरतो त्यांना आपण काय म्हणतो? दर्शक सर्वनाम असे म्हणतो. मग दर्शक सर्वनामे कोणती आहेत? हा, ही, हा, ही, परत कोणती आहेत आणखी? हे, तो, ती, ते. हे काय आहेत? दर्शक सर्वनामे आहेत. मग आपण आता सर्वनामाचा तिसरा उपप्रकार पाहणार आहोत, संबंधी सर्वनाम. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करून ठेवा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण संबंधी सर्वनाम पाहणार आहोत. धन्यवाद.